हॅलो.
हा?
हॅलो, हाय, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. बघ काय काढते ते.
काय काम आहे तुला?
कामं करून ठेवते जास्त.
तिची मार खायचा आहे का तिची तुला?
त्रिशू.
पप्पाला सांगू? आ काय आ? ते मलाच आ म्हणते आ.
बाय, हाप म्हण बरं.
बाबा मला अपमान आप.
हाप लय मस्त म्हणते ती. हाप.
टिशू, ए टिशू, आप म्हण मला. आप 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 आप.
हाप.
तुला काय विचारते काय? आप.
त्याला लावून दिले का चॅनल?
हा.
अबिरला लावून दिले का? हॅलो. हॅलो, हाय, नमस्कार, सगळ्यांचे स्वागत आहे. अगदी 10 मिनिटासाठी मी कनेक्ट केलेली आहे फक्त. नोबी SK, हाय, हॅलो, नमस्कार, तुमचं स्वागत आहे. MD, hi sweetheart, okay.
बोलो, झालं का जेवण वगैरे तुमचं भाऊ?
इथे गोदडी गोदडी हे नवशी घेऊन.
नको, राहू दे, कशाला लागते ते? ते घे की, कशाला पाहिजे तुला? हं?
खाली आणखी आहे.
कहाँ से हो? खेड, रत्नागिरी खेड से, Ratnagiri Khed. Funny SP art, hello hello, नमस्कार. <laughs> का बंद केलीस लाईव्ह? बालाजी भुतेकर. <laughs> हा, एकदम ते कनेक्टच होत नव्हतं कोणी, म्हटलं वाटलं जाऊ दे, डिस्कनेक्ट करावी असं वाटलं, पण परत म्हटलं चला कनेक्ट होतील. युनायटेड किंगडम, हाय, हॅलो, नमस्ते, सगळ्यांचं स्वागत आहे.
ये.
अगदी थोड्या वेळासाठी मी कनेक्ट केले. स्टेट महाराष्ट्र. पडेल ती, पडेल. तिला टरबूज दे जरा, थोडा दे ना.
दिली ते दोन फोड घेतली मी.
हां.
आणि फेकून द्यायला दिली तर हातात घ्यायला फेकायला.
महाराष्ट्र से अनलिमिटेड. ओके. खेड़ पता नहीं है क्या आपको भैया जी? रत्नागिरी के पास, रत्नागिरी डिस्ट्रिक्ट है खेड़. सागर, सागर भाऊ, ताई तुम्ही इन्स्टावर व्हिडिओ बनवता ना? हो, इन्स्टा ID आहे माझी, ACTING QUEEN DEEPIKA आणि दीपिका काळबोंडे असे दोन IDs आहेत. नोबी SK, Mumbai. Mumbai आपको पता है, ठीक है. मुंबई के बिल्कुल 5-6 घंटे लगते होंगे करीब. आ आ आ आ <laughs> त्रिशी बोलते.
दिले.
नोबी SK दे ना मग तिला, आहे की.
दुधू देऊ दुधू.
हां दे, त्यांचा दे बघ. नाशिक, नाशिक, ओके. मला तर हे हातात मोबाईल घेऊन नकोच वाटतं. नोबी SK, भाले काय लिहिलंय? भलो अच्छो, भालो अच्छो, ओके, भालो छो असं गुजराती.
प्रॉब्लेम आहे इथे बसून प्यायचं तर खाली बसून पितो म्हणते मला. त्यापाशी बसून पितो म्हणते तुला.
इथं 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 माझ्या पायाला दिलं, हे करेल, बोटाला लागलं आधीच. सुखाम काय लिहिलंय? सुखाम की छे. हाय ताई, झालं का जेवण? प्रशांत भाऊ, होय जेवण झालंय.
होय दीदी, दीदी फॅनचा आवाज.
तुमचं झालंय का जेवण? नाही तर वाढव जरी एक तास का, दोन्हीपैकी एक. लाईक नाही वाढवच, तिला हे होते ना, त्रिशूला त्रास होतो. Like done 2 numbers. Okay Prashant भाऊ, धन्यवाद. तुमचं जेवण झालं आहे का? अगदी थोड्या वेळासाठी कनेक्ट केले, 15 मिनिट. होय, आताच झालं आहे जेवण. ओके, ठीक आहे भाऊ. हमारा भाषा समझा नहीं? मुझे नहीं समझ में आ रही आपकी लैंग्वेज. नो बी एस के थोड़ी डिफरेंट है, मुझे नहीं आती है. मराठी और हिंदी, हिंदी भी नहीं आती है ज़्यादा, लेकिन थोड़ा थोड़ा बोल लेती हूँ. हाय ताई, नमस्कार. सिद्धार्थ भाऊ नमस्कार, तुमचं स्वागत आहे. प्रशांत भाऊ, होय सगळे बरे आहोत आम्ही. लाईक केले ताई. सिद्धार्थ भाऊ धन्यवाद. जेवण झालं काय? होय जेवण झालं आहे. तुमचे झालं आहे का जेवण? ओके, तुमचं जेवण झालं आहे, ठीक आहे. कसे आहात सगळेजण? बताना समझाया.
जेव्हा मी दूध पितोय म्हणा.
हा म्यूट झालाय. नेहमी कॅमेरा म्यूट होतो आणि मी काय माझं काय लक्षच नसते त्याच्याकडे. मध्ये मध्ये काहीतरी बोलत असतात ना मुलं, मग मी म्यूट करते आणि परत मग मी विसरते, असं होते. अरे म्यूट किया, हाँ अभी चालू किया है मैंने, भूल गई थी मैं, भूल जाती हूँ. ऑफिशियल बालू बळीराम भाऊ, तुमचं स्वागत आहे. एकट्याच बडबड करताय. हां, म्यूट झालं होतं त्यामुळे तसं वाटतंय. आवाज पण येत नव्हता. होय, आवाज येत नाही. म्यूट केल्यावर कसा आवाज येईल? येणारच नाही म्यूट केल्यावर आवाज. Hello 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 आलो. तू येतं? आतू नाही, आतू नाही आहे, आतू आतू आहे का म्हणते. मामा आहेत सगळे, आतू नाही. किती क्यूट आहे बाळा. होय, खेळते ती. आणि अनु आहे तिच्याकडे लक्ष द्यायला. अनन्या आहे माझ्या भावाची मुलगी, ती देते लक्ष. आतू नाही आहे, आतू नाही आहे, आतू नाही. मग ए पाते दूध बस जा, ते टरबूज घेऊन ये जा, ते जा एक पीस घेऊन ये टरबुजाचा, जा. गो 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 गो. गेले. <laughs> आतू आतू अशी म्हणते ती. मोबाईलचं सांगितलं की नाही? मोबाईल <laughs> मोबाईल घ्यायचं आहे, बघू, आताच नाही, बड्डेला माझ्या. हा बाळ क्यूट आहे खरंच. परत म्यूट केलं की काय लक्ष गेलं माझं एकदम. म्यूट करते कधी कधी मी आणि विसरून जाते. काय म्हणते माहीत आहे? आतू आतू. तिला वाटलं व्हिडिओ कॉल चालू आहे आतूचा. आयफोन घ्या. नको नको, आयफोन वगैरे असं महागातला काही घ्यायचा नाही आहे. एक 20च्या रेंजमध्ये घ्यायचं आहे फक्त.
ब्रश कर, ब्रश कर.
कारण की मुलं हे करतातच. नको तिच्या मनाने घेऊ दे ना तिला काय घ्यायचं ते.
काय पाहिजे तिला?
ते बघ काहीतरी पाहिजे तिला. बरं ते आणते मग, पूर्ण आणते तिला.
थांब देते, थांब थांब.
मी नवीन घेतलेला आहे Vivo V40. Okay, बघू तर अजून काय फिक्स नाही घ्यायचं आहे पण बळीराम भाऊ.
ये म्हणजे कुंकू सांडते. सोड सोड सोड.
सांगेल ना बघ, घेऊ दे घेऊ दे, नाही त्याच्यात जास्त लावू दे तिला, जे जे दे.
एक कुरकुरा कुरकुर.
तिथंच तिथंच बसव तिला, इकडे हे करते. तर डोरेमॉनची गाडी घे. बाय त्रिशू.
तुम्हाला लावायला ते कुंकू कशी लावते.
जेवण झालं का? स्वयंपाक काय केला? होय, जेवण झालंय. चपाती आणि भाजी आणि थोडी खिचडी पण केली होती. फरफरे पापड हे पण काढलेले होते.
लाव बाई लाव तिथं.
तर फरफरे पापड, मसाले भात, चपाती आणि भाजी असं जेवण केलेलं आहे.
बघ. मला लाव बाई, मला लाव.
<laughs> हां, मुलांना आवडतं ना फरफरे आणि पापड, मुलांना फार आवडतात. तर मग हे केलं आहे मी.
भरपाई नाही नड्डे.
नाही फरफरे. मी कुठे गेले? मिस्टर कुठे गेले तुमचे?
लाव.
आले होते ते, थोडं गेले मग परत काम होतं थोडं तर.
दीदी लावते बघ कशी दीदी.
हां टाकलू त्रिशू. चला, कोण कनेक्ट नाही आहे. Good night. Okay सागर भाऊ, गुड नाईट तुम्हाला, शुभरात्री. शिव ओके मध्ये thanks. काय लिहिलं आहे शिव? सॅमसंग A15 घ्या, 5G आहे. 4G phone आता नका घेऊ, सॅमसंग घ्या, बिल्ट क्वालिटी चांगली आहे. ओके, बघू आता, बघू घेतला तेव्हा घेईन. ओके मध्ये thanks.
दीदी शांत माय.
Hi ma'am. Amaya Amaya Sirsat, hello, hi, नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
मोबाईल घ्यावाच लागेल, मोबाईल लई खराब झाला आहे माझा. एक मिनिट, माझं हे काय निघलं की काय? तरी म्हणलं एवढं का धुतलं वाटतंय हे. सांडू दे की, एकदाच भरता येते ना.
सांगायचं. इकडे बघ. इकडे बघ बाई. इकडे बघ.
जरासं हे वाटतंय, हात लागला ना तर एकदम दुखतंय ते बोट. मोबाईल हातात घेऊन नकोच वाटतं असं. मी मोबाईलचा विषय काढला म्हणून जरा मनावर घ्या, नवीन मोबाईल घ्या, तुमचे व्हिडिओ क्लिअर. मोबाईल घ्यायचा आहे भाऊ, घ्यायचा आहे, घ्यायचा आहे, पण आता सध्या हा चालू आहे ना, मग काय चालू असताना नाही घेणार. मग जेव्हा हा मोबाईल बंद पडेल तेव्हा मग दुसरा घ्यायचा आहे. पण बड्डेला घ्यायचाच आहे मे महिन्यात, मे महिन्यात असतो, तर मे महिन्यात मग घ्यायचा आहे. अजून 2 महिने तरी हाच वापरावा लागेल. कुठून आहे तुम्ही? मी खेड, रत्नागिरी खेड. बळीराम भाऊ, घ्यायचा आहे पण थोडा टाईम आहे, अजून 2 महिने तरी मोबाईलला, मग नंतर बघू. सध्या तरी आता क्लिअरिटी नसली काय तरी पण हाच यूज करावा लागेल. लावते ती, किती लावते?
मग मला किती लावले? तुला दाखव दाखव म्हणते मला त्याच्यात.
नाही नाही, नको. किती कुंकू लावलंस? हा, माझ्या पाय.
पायाला लावते.
काय झालंय? चला जाऊ दे, जास्त जण काही कनेक्ट झालेले नाही आहेत. म्हटलं मगाशा लाईव्हमध्ये कनेक्ट झाले नव्हते म्हणून आत्ता केलेत, पण अजूनही नोटिफिकेशन गेली नाही बहुतेक सगळ्यांकडे. असो, तर एक दोन आता शॉर्ट्स व्हिडिओज अपलोड करेन. उद्या जमलं तर मग करेन लाईव्ह प्रॉपरली. सकाळून सकाळून भेटत नाही वेळ, पण बघूत. गुड नाईट सगळ्यांना. हॅलो अम्या सिरसाट, अम्या अमया असं आहे का नाव? हॅलो. नव्हतं त्याच्यामध्ये ग.
श्रीखंड.
संपलं म्हणजे आता काय? तू सांग आता काय आलं? संपलं आता. लाईट गेली. अभि, ए अभि.